मुंबई उपनगर जिल्हा कॅरम संघटना व समता क्रीडा भवन यांच्या संयुक्त विद्यमाने आज प्रथमच कांदिवलीमध्ये कॅरम स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या कॅरम स्पर्धेमध्ये एकशे चव्वेचाळीस खेळाडूंनी भाग घेतला आहे. यामध्ये महिला खेळाडू आहेत. आत्ता माझ्याकडे आले होते ते दहा वर्षापासून ते एकोणसत्तर वर्षापर्यंतचे कॅरम खेळाडू या ठिकाणी आले. यामध्ये अनेक जण नॅशनल गोल्ड मेडल पण त्यांनी मिळवलेलं आहे. जसं इंटरनॅशनल गोल्ड मेडल मिळवलेले दिवे हे आमच्या मुंबई उपनगर जिल्ह्यातलेच आहे. कांदिवली विभागामध्ये समता क्रीडा भवनाच्या या माध्यमातून अनेक उपक्रम चालतात. आपण मल्लखांब चालवतो, लंगडी, खो खो, यावेळी विशेष करून आपण महिला गोविंदा पथक पण सुरू केलेलं आहे. जे देशी खेळ आहेत आपले, त्या खेळांना समता क्रीडा भवन गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी प्रोत्साहन देते आहे आणि म्हणूनच या कांदिवलीकरांना पण कॅरमची आवड निर्माण व्हावी म्हणून ही कॅरमची स्पर्धा घेतलेली आहे. ही आज आणि उद्या दोन दिवस चालणार आहे. निर्णय मान्यवर माननीय गोपाळ शेट्टी, योगेश सागर आणि आमचे मंत्री पियुष गोयल यांनाही आपण निमंत्रण दिलेलं आहे. त्यांच्या वेळेनुसार ते दोन दिवसात या ठिकाणी येतील आणि या कॅरम स्पर्धेचा आमच्या कांदिवलीकरांनी त्यांना पाहून प्रोत्साहित होऊन कांदिवलीमध्ये पण असे कॅरमपटू निर्माण होतील अशा प्रकारचा हा आपला आज कार्यक्रम आहे.
एक कॅरममध्ये
चाळीस लोक आत्ता पार्टिसिपेंट झालेले आहेत. कॅरममध्ये दोन लोक बसतात समोरासमोर आणि त्याच्यामध्ये काय खेळाडू असे आहेत की एकदा स्टार्ट टू फिनिश ज्याला म्हणतात, त्याच्या हातात स्ट्रायकर आला की स्टार्ट टू फिनिश गेम करणारे पण अनेक लोक आहेत या ठिकाणी. आणि मान्यवर विविध समाजाचे, विविध धर्मप्रांताचे या ठिकाणी आपण पाहाल की कॅरमपटू या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेकतामध्ये एकता ही या कॅरममध्ये पण आपल्याला विविधता दिसते. त्याचंच आज प्रतीक आपल्याला आज आणि उद्या इथे पाहायला मिळेल.
हे कॅरमचे जे आलेले आहे,
आपला जो मुंबई उपनगर जिल्हा आहे तो चेंबूरपासून आपल्या दहिसरपर्यंत आणि या ठिकाणी बांद्रा ते दहिसर अशा सर्व हा मुंबई उपनगर जो सरकारी जिल्हा आहे तसा त्याप्रमाणेच आमच्या कॅरम संघटनेचे पण जिल्हे आहेत आणि त्यामुळे मुंबई उपनगरातले या ठिकाणी खेळाडू आलेले आहेत आणि ते आता या ठिकाणी त्यांचं प्रावीण्य दाखवतील.
कॅरम जिंकणार तर अ, बक्षीस कसं आहे, कसं आहे?
न त्यांना वेगवेगळ्या प्रकारची बक्षीस आहेत. इथे रोख रक्कमही आहे. प्रथम पारितोषिक आहे ते त्याला रोख रक्कम आणि आपण या ठिकाणी स्मृतिचिन्ह देणार आहोत. एक, दोन, तीन आणि बाकीची जी बक्षिसं आहेत ती त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी बक्षिसं दिली जातात.